नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला होता आणि राष्ट्रवादीचा देखील झाला होता. लक्ष वेधलं होतं ते फक्त भाजपने. एकंदरीत आज राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी उमेदवार भाजपचा जाहीर केला आहे आणि आपल्यासोबत अं, स्वतः शिवदास बोड्डेवार आहेत, त्यांच्या पत्नीला उमेदवारी जाहीर केली. साहेब, ख्यातमार साहेब यांचा पत्ता कट करून तुम्हाला उमेदवारी जाहीर केली, कसं बघता?
नाही, अं, आपलं असं म्हणणं आहे की पत्ता कट नाही केला आहे. पत्ता कट म्हणजे कसं झालं, एकदम वेगळ्या पद्धतीतून झालं. त्यांचं आम्ही स्वागतच केलेलं आहे आणि त्यांना एखाद्या मोठ्या पोस्टवर, म्हणजे कसं की पक्षाच्या पक्षामध्ये कसं आहे की जो एकनिष्ठ राहतो, आता त्यानं लगेच इथं आलेले आहे आणि त्यानं त्यांचं फार मोठेपणा आहे याच्यामध्ये. मी सांगतो की त्यांचा पत्ता कट केला नाही, त्यांना पक्ष त्यांना महामंडळाची संधी देईल असं मला वाटते.
बरं, आता त्यांनी शिवसेना मुळात त्याच्यामुळे सोडली. ते स्वतः मला मुलाखत म्हणाले की मला तिथं अं, नगराध्यक्षपदाची अं, संधी भेटली नाही म्हणून मी भाजपमध्ये प्रवेश केला.
साहेब, अ, शिवसेनेने त्यांना संधी दिली नाही हा हा शिवसेनेचा विषय आहे, परंतु भारतीय जनता पार्टीनं त्यांना पक्षामध्ये घेतलं, एक एक नॅशनल पार्टी म्हणून, राष्ट्रीय पक्ष म्हणून यांचे त्यांचं आपण स्वागत केलेलं आहे आणि त्यांना या पक्षामध्ये अ, पुढे चालून त्यांना न्यायच भेटला असं मला वाटतं.
नक्कीच. वसमत शहरातील काय प्रलंबित प्रश्न आहेत आणि तुम्ही कोणते मुद्दे घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहात?
साहेब, अ, कोणते मुद्दे घेऊन म्हणजे कसं आहे की श शहराचा जर बघितलं तर आता शहरामध्ये जे काही आता घाणीचं साम्राज्य अ, पसरत आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे रस्ते, पाणी ह्या ज्या काही गोष्टी आहेत आणि अ, ज्या महिलाला त्या गोष्टीपासून म्हणजे कसं की स्वच्छता असली पाहिजे आणि महिलाची काही अडीअडचणी असले ती महिलाच सॉल्व्ह करू शकते असं मला वाटते. आणि त्या त्याच्यामुळे कसं आहे की आमचा जे वचननामा निघणार, जाहीरनामा निघणार आहे, त्याच्यामध्ये बरेच काही मुद्दे आहेत साहेब. आणि मी आता कारण असं होतं की एकवीस तारखेला अं, म- कोणाला म्हणजे की विड्रॉलची डेट आहे आणि वीस तारखेला पक्षानं दखल घेतल्यामुळं पक्षानं दखल घेतली आणि पक्षानं सांगितलं की बाबा याच्यामध्ये भा भारतीय जनता पार्टीची उमेदवारी हा ही सु सो सुषमा शिवदास बोड्डेवार यांना देण्यात यावी. त्यामुळं मी पुढच्या काळामध्ये तुमच्याशी मुलाखत घेऊन जे काय आपल्याला करायचं ते चांगलंच करील असं मला वाटते.
बरं, वसमत शहरामध्ये आता एक चर्चा रंगू लागली की तिसरी आघाडी होणार. तिसरी आघाडी झाली तर फायदा कोणाला होईल आणि नुकसान कोणाचं होईल?
साहेब, तिसरी आघाडी झाली तरी मी सांगतो तुम्हाला, नुकसान भारतीय जनता पार्टीला नाही. भा भारतीय जनता पार्टीचं या देशामध्ये जे सरकार आहे, महाराष्ट्र सरकार आहे, देवाभावावर विश्वास आहे आणि अ, जे कामं केलेले आहेत ते या शासनाने, म्हणजे मुख्यमंत्र्यावर जे ते ते- ते लाडकी बहीण असेल, आता ते मुद्दे प ते सुद्धा मांडणार आहेत. काही पक्ष जे काही पदाधिकारी आहेत ते महायुतीमध्ये असल्यामुळे ते- ते सुद्धा मांडणार आहेत. पण प्रॅक्टिकली आता ज्या या ठिकाणी वसमत शहरामध्ये आमचे लगातार जे नगरसेवक निवडून येतात, आता अं, सांगितलं तर म्हणजे की कसं आहे की तिसरी आघाडीचं कसं आहे की ज्याला तिकीट नाही भेटलं ती तिसरी आघाडी करणार आहे. म्हणून जरी तिसरी आघाडी झाली तरी भारतीय जनता पार्टीला फायदा होईल असं मला वाटतं.
तिसऱ्या आघाडीचा सूत्रधार कोण आहे वाटतं तुम्हाला? माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा मुंबईमध्ये तळ ठोकून आहेत, काय सांगसाल?
नाही नाही डॉक्टर जयप्रकाश मुंदडा साहेब मला असं वाटत नाही की ते तिसरी आघाडी करतील म्हणून. ते एक या महाराष्ट्राचे कॅबिनेट मिनिस्टर राहिलेले आहेत, सुज्ञ माणसं आहेत आणि या मतदारसंघामध्ये या वसमत मतदारसंघामध्ये पाच वेळेस निवडून आलेले आहेत आणि त्यांच्या नेतृत्वात ही तिसरी आघाडी होणार नाही असं मला
बरं, त्यांची या निवडणुकीमध्ये काय भूमिका असेल वाटते, ते कोणाच्या बाजूने असतात?
नाही, असं सांगता येत नाही ना. म्हणजे त्यांची भूमिका काय आहे ते ते ठरविणार आहेत, एकनाथ शिंदे ठरविणार ते, म्हणजे किंवा कुणासोबत राहायचं हे ते नाही ठरविणार आहे. मी ते कसं सांगू की त्यांची काय भूमिका राहील म्हणून.
बरं, आता जे शिवसेनेचे उमेदवार होते ते अं, काही राष्ट्रवादीकडे गेले म्हणतात, अजून काहीच स्पष्ट झालेलं नाही. ते उमेदवारांना बी फॉर्म लागला, कोणाचा लागला आणि क्यातमवार साहेबांना कशामुळे नाही लागला हे अजून स्पष्ट झालं नाही. तुम्ही त्यांच्या क्यातमवार साहेबांच्या सोबत होतात, काय सांगसाल?
नाही, क्यातमोर साहेबाला बी फॉर्म नाही लागला हे शिवसेनेचे जिल्हाध्यक्षांना सांगायला पाहिजे. आणि एक लक्षात घ्या की त्यानं जी मेहनत केली होती तिथं, कोणालाही जरी एक सांगतो तुम्हाला की जेव्हा काँग्रेस पक्ष सोडून त्यानं शिवसेना पक्षामध्ये आले आणि शिवसेना पक्षामध्ये ते फिरत होते आणि त्यांना आपले जे म्हणजे जिल्ह्यावरचे आमदार आणि म्हणायला काय हरकत नाही आणि जिल्ह्या शिवसेनेचे जे जिल्हा अध्यक्ष आहेत संतोषजी बांगर साहेब यांनी त्यांना उमेदवारी दिली नाही म्हणण्यापेक्षा की या ठिकाणी एबी फॉर्म आता अशी परिस्थिती झालेली आहे, मी प्रत्येक वार्डामध्ये त्यांचे पाच ते सहा एबी फॉर्म आलेले शिवसेनेचे आणि ते जिथं राष्ट्रवादीची युती झाली तिथंही त्यांचे उमेदवार आहेत आणि यांची बी तिथं एबी फॉर्म आहेत. प्रभाग क्रमांक तेरा तिथं शिवसेनेचे उमेदवार ते पती पत्नीला त्याने एबी फॉर्म लावलेला आहे आणि याने दोन जणांना उमेदवारी दिलेली आहे. एक चांगला उमेदवार म्हणजे की राष्ट्रवादीचा एक चांगला उमेदवार राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेतला, बरेच असंख्य लोक, कारण इन्कमिंग जास्ती असल्यामुळं असंख्य लोक तिकीट द्यायचे म्हणजे त्यांना तीसच तिकीटं देणं पडते आणि शिवसेनेला वाटायला चार सहा आठ दोन तीन जे काय असतील आणि त्याच्यामुळे त्यांची इन्कमिंगमधल्या लोकांना देऊ शकले नाही, त्याच्यामुळे नाराजी जास्ती झालेली आहे आता सध्याच्या आमदारावर.
तर आता पाहितलं तर विधानसभेला तुम्ही आमदार राजूभैया नवघरे यांच्यासोबत होतात, त्यांचं काम देखील केले तुम्ही, बरोबर? आणि आता त्यांच्या नेतृत्वात युवा पिढीला एका संधी दिलेली आहे, कन्हैया बाहिती म्हणून त्यांची आई आहे उमेदवार. आणि एकीकडे पाहिलं तर महाविकास आघाडीची सीमा हाफिस आहेत. खरी लढत तुम्हाला काय वाटतं कोणासोबत होईल तुमची?
बघा, एक सुरुवातीला सांगतो की या तालुक्याचे आमदार राजू नवघरे साहेब हे एक वेळेस नाही दोन वेळेस निवडून आले. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना एक निष्ठेनं त्यांचं काम केलेलं. दुसरी गोष्ट, सहा वर्षामध्ये त्याने इथं राष्ट्रवादीचा उमेदवार सुद्धा तयार केला नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मनमोहन बाहेती यांच्या सौभाग्यवती सुनीता मनमोहन बाहेती ह्या शिवसेनेच्या नगरसेविका होत्या आणि काही दिवसापूर्वी म्हणजे एक महिन्यामध्ये पक्षप्रवेश घेतला आणि त्यांना उमेदवारी दिली. म्हणजे याच्यावरून लक्षात येते की त्यांचा जो राष्ट्रवादी जो कार्यकर्ते किंवा उमेदवारी नाही, फक्त धनाढ्य उमेदवार असला पाहिजे म्हणून त्यांना उमेदवारी दिलेली आहे.
बरं, एकंदरीत पाहिलं तर लोकांनी तुम्हालाच का निवडून द्यावं? काय कारण आहे? काय तुमच्याकडे विजन आहे? काय प्लॅन आहेत?
साहेब, एक लक्षात घ्या, एकनिष्ठ पक्षाशी राहिलेला, आता दोन राष्ट्रवादी झाली, दोन शिवसेना झालेले आहेत. काँग्रेसचं तुम्ही बिहारमध्ये जर बघितलं असेल तर इतकी माणसं उभं केल्यानंतर सुद्धा इतक्या उमेदवारी होत्या आणि त्याच्यामध्ये पाच ते सात आमदारकी आलेले आहेत. लोकांचा विश्वास जास्ती भारतीय जनता पार्टीवर आहे. तुमचं म्हणणं आहे तेव्हा जर पक्षानं म्हणजे तुम्हाला कशामुळे निवडून द्यावं, कारण आम्ही असे आमच्यासोबत जे काही नगरसेवक आहेत, आमचे शहर अध्यक्ष असू द्या, आमच्या टीम जी आहे, टीमवर्क जी, ती एकदम सुसज्ज टीम आहे. त्यांच्या कुठल्याही माणसावर असं गालबोट नाही आणि काम करण्यामध्ये आमचे नगरसेवक हे सदैव तयार असतात आणि प्रत्येक माणसाचा चं काम करायची पद्धत ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यातून शिक शिकून घेतली पाहिजे. नगरसेवक तर वेगळेच आहेत आणि प्रत्येक पक्षाच्या आमच्या प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला जो को लहान असला एखादा समाजाचा, समजा उदाहरणार्थ एक विष्णू बुचकरी आहे, त्याला आम्ही उपाध्यक्षपर्यंत निवडून दिलेलं आहे. एका क्षत्रिय समाजाचा माणूस जो नगरसेवक म्हणून निवडून आणण्याची ताकद आमच्यामध्ये आहे आणि त्याला नगराध्यक्षपद करायची ताकद आहे, दुसऱ्यामध्ये ही ताकद नाही. म्हणून लोकांचा विश्वास आमच्यावर आहे, म्हणून लोक आम्हाला निवडून देतील असं आम्हाला वाटतं.
नांदेड जिल्ह्याची पुनर्वृत्ती वसमत तालुक्यात झाली, एकाच घरात पाच उमेदवाऱ्या दिल्यात अशी चर्चा रंगू लागली. तुमचं काय उत्तर असेल विरोधकांना?
बघा, एक मी सांगतो तुम्हाला, महाविकास आघाडीमध्ये याच्यापूर्वी चार चार उमेदवारी दिलेली होती, पण पक्ष काम करत नसल्यामुळं मागच्या वेळी त्यांना चपराकसुद्धा भेटलेली आहे. आणि जो काम करतो पक्षामध्ये, जो काम करतो, आता पक्ष फार म्हणजे आमचे देवाभाऊ फडणवीस त्यांच्याजवळ सुद्धा काही लोकांनी तक्रार केली की यांच्या घराला चार चार उमेदवारी दिलेली आहे, परंतु पक्षानं त्याची पाहणी केली.
आणि ते बघितलं की हे लोक काय करतात आणि यांना उमेदवारी कशामुळे द्यायले आणि यांचे चोवीस तास काम असल्यामुळं पक्षानं सुद्धा दखल घेतली, सर्वे केला, यांना उमेदवारी देऊन टाकली.
बरं, आता तुम्ही इच्छुक उमेदवार होतात, मारुती ख्यातमवार हे पण होते, प्रीती जयस्वाल या पण होत्या. या सगळ्या घडामोडीमुळे आता प्रीती जयस्वाल भाजपच्या दिसत नाही.
ताई, एक लक्षात घ्या भाऊ की प्रीतीताई दिसत नाही असं नाही. प्रीतीताई काँग्रेस पक्षामधून भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन जवळपास आठ नऊ महिने झालेले आहेत. त्यांना सुद्धा फॉर्म भरलेला आहे, त्यांनी सुद्धा पक्षाकडे मागणी केलेली आहे, परंतु त्यांना ए बी फॉर्म न लागल्यामुळं किंवा पक्षानं दखल नाही घेतल्यामुळं, कारण नवीन नवीन आलेले आहेत, त्यांना या म्हणजे पक्षामध्ये कुठेतरी स्थान वेगळं देण्याचे तयारीत आहेत आणि या याच्यामध्ये आलेलं नाही ना, काही त्यांच्या घरगुती कामामुळं म्हणा, ते तिथं बाहेर गावला असल्यामुळं ते इथे येऊ शकले नाहीत.
तर आता मारुती ख्यातमवार असताल, प्रीती जयस्वाल असताल, यांना उमेदवारी नाही दिली म्हणून यांना अं, काय आश्वासन देण्यात आलेलं आहे वरिष्ठांनी भाजप?
काय आश्वासन म्हणून काहीच दिलं नाही साहेब. तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टी फार मोठी पार्टी आहे, या जगातली नंबर एकची पार्टी आहे. आणि मी सुद्धा आता बरेच लोकांना ज्याला तिकीट नाही भेटलं की लगेच त्याला म्हणले की तुम्हाला स्वीकृत सदस्य करू, पण मी एकालाही असं कुणीही जरी मला म्हणलं तर समजा की मला स्वीकृत सदस्य करतो म्हणलं तर मी त्या दिवशी राजीनामा देऊन टाकेन.
दोन तारखेला मतदान आहे, तीन तारखेला निकाल आहे. काय नजारा असेल वाटतं तुम्हाला? कितीची लीड असेल? मताधिक्य किती असेल?
लीडचा आज सांगू शकत नाही. मी माझं काम आहे प्रयत्न करणं.
हम्म.
पब्लिक माझ्यासोबत आहे, जनता माझ्यासोबत आहे आणि निश्चितच मी या नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल असं मला आत्मविश्वास आहे.
नक्कीच आपण पाहिलं असेल, हे होते शिवदास बोड्डेवार. नक्कीच भारतीय जनता पार्टीचा अं, झेंडा नगरपालिकेवर फडकेल अशी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली पाहायला मिळते. Deva Sapte, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.